नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहताय ॲग्रीवाडा यूट्यूब चॅनल, शेतकऱ्यांच्या हक्का चॅनल. शेतकरी बांधवांनो, आपल्यापैकी सर्व शेतकऱ्यांना माहितीच असेल की PM किसान योजनेचा 20वा हप्ता जो आहे तो सर्व शेतकऱ्यांना 2 ऑगस्ट 2025 रोजी व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित करण्यात आलेला आहे आणि आपल्यापैकी बहुतांश शेतकऱ्यांना हा हप्ता पोहोचला देखील आहे. परंतु आपल्यापैकी अनेक शेतकरी असे आहेत ज्यांना हा हप्ता अजूनही मिळालेला नाही. अशाच सर्व शेतकऱ्यांसाठी PM किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती आहे जी आहे एक नोटीस आलेली आहे. या नोटीसमध्ये काय लिहिलेलं आहे आणि याचा आपल्या हप्त्यावरती आणि ज्यांना हप्ता मिळाला नाही त्यांच्यावरती काय परिणाम होणार आहे, हेच आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत आणि ही नक्की नोटीस काय आहे ती आज आपण पाहणार आहोत. शेतकरी बांधवांनो, त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेणेकरून तुम्हाला ही PM किसान योजना तसेच शेतकऱ्यांसंबंधित कोणतीही योजना तुम्हाला हवी असल्यास तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळून जाईल. शेतकरी बांधवांनो, सध्या आपण हे पाहू शकता आपल्यासमोर हे PM किसान योजनेचे अधिकृत पोर्टल आहे. यामध्ये आपण पाहू शकता की या ठिकाणी खाली आज खालच्या बाजूला दिलेलं आहे की 2 ऑगस्ट 2025 रोजी वाराणसी येथून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे आहे ते 20वा हप्ता जो आहे तो वितरित करण्यात आलेला आहे. आणि त्याच्याच खालील आपण महत्त्वाची सूचना जी आहे ती त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. म्हणजेच ज्या शेतकऱ्यांना हप्ता मिळाला नाही आहे त्यांच्यासाठी ही नोटीस आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण पाहू शकता की महत्त्वाची सूचना काय आहे, तर जे शेतकऱ्यांनी 1/2/2019 रोजी म्हणजे 1/2/2000 नंतर ज्या शेतकऱ्यांनी जमीन घेतलेली आहे आणि ते शेतकरी या योजनेचा लाभ घेत असतील तर अशा सर्व शेतकऱ्यांचा जो आहे तो लाभ बंद करण्यात आलेला आहे. तर त्याच खालोखाल आपण पाहू शकता की खाली काय लिहिलेलं आहे की या कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला आता इथून पुढे लाभ मिळणार आहे. म्हणजेच आधी कसं मिळायचं की पती पत्नी दोघेही किंवा मुलगा असेल किंवा आजोबा असेल किंवा वरिष्ठ घरातील कोणीही असेल अशांना लाभ मिळायचा. परंतु आता अशा अशा देखील सर्व शेतकऱ्यांचा जे आहे तो आता लाभ थांबवण्यात आलेला आहे आणि त्यांचीही पडताळणी सुरू करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण संपूर्ण नोटीस पाहू शकता आणि तुम्हाला ही जर अधिकृत नोटीस पाहायची असेल, ही देखील अधिकृत नोटीस आहे, पण तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती स्क्रीनवरती हे दिसत आहे, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्यामुळे आता इथून पुढे जर तुम्हाला हप्ता घ्यायचा असेल तर तुम्हाला फक्त घरातील एकालाच हप्ता मिळणार आहे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे 1/2/2019 नंतर जर तुम्ही जमीन घेतली असेल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा हप्ता मिळणार नाहीये, ही गोष्ट लक्षात घ्या. शेतकरी बांधवांनो, ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर इतर शेतकऱ्यांनाही शेअर करा, जेणेकरून त्या शेतकऱ्यांचाही या माहितीमधून नक्कीच फायदा होईल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.